आमदार सतेज पाटील यांचा शब्दपूर्तीचा आदर्श, माणगावात शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी 10 लाखांचा निधी. कसबा बावड्याचे सुपुत्र आणि कोल्हापूर जिल्ह्याचे नेते असलेल्या पाटील यांनी माणगाव येथील जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारसभेत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्यासाठी स्वखर्चातून 10 लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा केली होती. या घोषणेची पूर्तता करत काँग्रेस कमिटीच्या वतीने आयोजित नूतन जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांच्या सत्कार सोहळ्यात खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते 10 लाख रुपयांचा धनादेश जिल्हा परिषद सदस्य राहुल आवळे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. या निधीतून माणगाव परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला जाणार असून परिसराच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे. आमदार सतेज पाटील यांनी दिलेला शब्द वेळेत पूर्ण करून राजकारणात कृतीप्रधान नेतृत्वाचा आदर्श प्रस्थापित केला असून त्यांच्या या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले आहे. सतेज विकास पर्वाची औपचारिक सुरुवात झाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. या सोहळ्यात खासदार शाहू महाराज, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार मालोजी राजे, माजी आमदार ऋतुराज पाटील, माजी आमदार राजू आवळे, AY Patil, Rahul Desai, शिवसेनेचे उपनेते संजय पवार, विजय देवणे, चेतन नरके आदींसह काँग्रेस पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजहिताच्या व विकासाभिमुख निर्णयांमुळे आमदार पाटील यांचे नेतृत्व अधिक बळकट होत असल्याचे मतही उपस्थितांनी व्यक्त केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.